शांताचा तर काही फोन बिन आलाच नाही बाबा. कधीचा बारसा करते काय समजत नाही. मागेच म्हणत होते सव्वा महिना झाला की बारसा करू म्हणून. आता पावणे दोन महिने झाले तरी काही समजून नाही राहिलं. हं, कधीचा बारसा करते का करते. लावून पाहू का बाबा फोन? मोहनच्या बाबाला विचारते मग लावते फोन.
आई आई आई
हं, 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 का का रे का?
आई कसला विचार करून राहिले तुम्ही? हं, दोन तीन वेळा आवाज मारली मी, लक्षच नाही आहे बा तुमच्या.
अ, काही नाही, बारसा कधीचा ठेवते शांता म्हणून तो मनात विचार येत होता माझ्या. काही फोन बिन आला नाही की नाही?
हो आई, मी म्हणणार होते तुम्हाला, तुम्ही सांगितले ना की सव्वा महिन्यानंतर बारशाचा कार्यक्रम होणार आहे म्हणून. आता तर जास्तच दिवस झाले, दीड महिना पण झाला वाटते.
हो, दीड महिन्याला पण जास्त दिवस झाले, चार पाच.
लावून बघा ना मग आई.
हो, तोच विचार करत होती. अ, तुझे बाबा आहेत का घरी?
अं, नाही, पोरीला घेऊन आताच तिकडे दुकानाकडे गेले.
हां, येऊ दे तुझ्या बाबांना, मग विचारते यांना. तशी लावते फोन.
हो वहिनी, सगळं ठीकच आहे. नाही नाही, आता जाईन ना दुकानामध्ये.
आई, भाऊजी कोणासोबत बोलून राहिले?
कशी विचारून राहिली रेखा, मी तर इकडेच बसली आहे. हं ना भाऊजी कोणासोबत बोलून राहिले म्हणून विचारून राहिली. तो तिकडे बोलून राहिला मोहन आणि मी इकडे बसली आहे.
नाही नाही आई, तसं नाही, असं वाटलं की शांता वहिनीसोबतच बोलत आहेत भाऊजी.
हो थांबा, नेऊन देतो आईकडे. आई हा फोन घे.
हो आणा, कोणाचा आहे फोन?
शांता बहिणीचा फोन आहे.
का म्हणून राहिली शांताबाई?
अं, तुझ्याजवळ फोन दे म्हटलं.
हो का, दे मग. मोठे लंबे आयुष्य आहेत शांता, आता तुझ्याच गोष्टी सुरू होत्या. हां, फोन आला तुझ्या.
हो का आता बाई, माझ्या गोष्टी सुरू होत्या का? माझ्या चुगल्या बिगल्या तर सुरू नव्हत्या?
नाही नाही शांता, तुझ्या चुगल्या कशाला करून बाबा आम्ही, असेच दुसऱ्या गोष्टी सुरू होत्या. हां बोल ना शांता, बोल.
अं, आता बाई उद्या बारशाचा कार्यक्रम ठेवलेला आहे, तर या मग आज सायंकाळपर्यंत.
का शांता, उद्या बारशाचा कार्यक्रम ठेवलं म्हणते, हां आणि आज या म्हणते आणि आज फोन करते.
रात्री केली होती आता बाई मी, नवक वाजे केली होती फोन. फोन काही उचललाच नाही मोहन भाऊंनी.
दुसऱ्या मोबाईलवर करायला पाहिजे ना, गोवर्धनचा नंबर नाही आहे का?
आहे आहे, गोवर्धन भाऊच्या पण मोबाईलवर फोन केला तर त्यांचा स्विच ऑफ सांगत होता.
हो का?
तर या मग आता बाई सगळेजण.
अं, मी का म्हणतो शांता, उद्याच येऊन ना, आज येऊन का करून?
का आता बाई आज येऊन का करून म्हणता तुम्ही? तुम्ही लाडोच्या आजी आहात, तुम्हाला तर दोन दिवसाच्या आधी यायला पाहिजे.
सांगितलीच नाही बापा तू शांता, दोन दिवसाच्या आधी सांगितलीच नाही तर कशी कशी येऊ मी?
हो तर म्हणूनच म्हणते ना, आज येऊन जा सायंकाळपर्यंत.
अं, बघते बाबा बघते आता मोहनच्या बाबांना विचारते का म्हणतात तर. मोहनला सांगितले का?
अं, नाही आता बाई, तुम्हालाच सांगितले मी.
मोहनला पण सांगून दे ना शांता.
आता मोहन भाऊंना वेगळं सांगावं लागेल का?
नाही नाही, वेगळं सांगायची काही आवश्यकता नाही आहे, पण कसं सांगून दिली असती तर बरं झालं असता.
अं, ठीक आहे ना, बोलते मोहन भाऊ सोबत, द्या फोन त्यांच्याकडे.
हो हो देते. मोहन, अ मोहन.
हा घे मोहन, फोन घे.
कटला का फोन?
नाही नाही, तुझ्यासोबत बोलतो म्हणते शांता.
हा बोला वहिनी.
आई बारसा आहे म्हणून शांता वहिनींनी फोन केला ना, कधीच आहे बारसा?
तूही ना रेखा आता इथंच उभी होती तर ऐकली नाही का? हा विचारून राहिली तर.
आला आवाज आला वगैरे म्हणा, उद्याच आहे म्हणून म्हणत आहेत ना?
हो ना रेखा, उद्याचाच बारसा आहे म्हणते ना, आज फोन करते आता. रात्री केलं होतं म्हणते गोवर्धनच्या फोनवर फोन लागला नाही म्हणे.
हो बरोबर आहे आई, केला असेल. हा यांचा फोन ना काल बंदच होता, चार्जिंगच नव्हती यांच्या मोबाईलमध्ये.
कशासाठी ठेवता बापा फोन तुम्ही आपल्याजवळ? हा चार्जिंग गिर्जिंग करत नाही, काही नाही. वेळेवर कोणाचा फोन आला तर फोन नाही लागत. नका ठेवू फोन.
बाप रे बाप, आईच्या तर पारा गरम झाला. आई कशाला टेन्शन घेता तुम्ही, उद्याच आहे ना बारसा. आता दोन दिवसाच्या आधी सांगितले असते तर गेले असते का तुम्ही? हं?
नाही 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 गेली असती.
तर मग आज चालले जा.
नाही जात मी, आज नाही जात. काही बाई घ्यावा नाही लागेल का? खाली हाताने जाऊ का तिथं? उद्या सगळेजण एक गाडी करू ना सोबतच जाऊ, सकाळीच निघून जाऊ. रेखा, गोवर्धन आला की तू त्याच्यासोबत जा आणि एक गळ्यातली कंठी बनवून आण सोन्याची.
ठीक आहे ना आई. किती ग्रामची आणू आई कंठी?
आता परीला दोन ग्रामची कंठी बनवली, आता लाडूसाठी पण दोन ग्रामचीच बनवा लागेल ना.
ठीक आहे आई, दोन ग्रामची आणते बनवून मग.
मी ह्या आपली खाजगी खाजगी दोन चार घरं सांगून देते.
येतील का आई सांगाल तर?
आता येत का नको येत, हं नाही सांगेन की नाही तर उद्या त्याच बाया म्हणतील बारसा केलाय तिथं तिच्या माहेरी राधाच्या, तर सांगितले नाही, त्याच्यासाठी सांगून देतो.
आई ना तुमच्या माहेरी माहेरी सांगत नाही का तुम्ही?
आता राधाच्या माहेरी आहे बारसा, मी कशाला सांगू बापा? मला शांतानं काही म्हटलं नाही नाही की तुम्हाला ज्यांना सांगायचे आहे त्यांना सांगाल का काही म्हणून, तरी पण मी आपल्या इच्छेनं ह्या घराजवळच्या बायांना सांगून देते.
आई आई शांतावहिनी म्हणून राहिले की ज्यांना सांगायचे आहे त्यांना सांगून दे म्हणून.
माझ्याजवळ तर काहीच नाही बोलली बापा शांता, तुला फोन दे म्हणाली.
हो म्हणत होत्या, गोष्टी गोष्टीमध्ये राहून गेले म्हणत होते सांगायचे, तर माझ्याजवळ बोलल्या सांगून द्या म्हणाले.
हो का, ठीक आहे मग सांगून देते.
चला झाला बापा आता फोन सगळ्यांना झाला लावून, ज्यांना ज्यांना सांगायचं होता त्यांना त्यांना सगळ्यांना फोन लावून झाला.
शांता शांता
अहो इकडे आहे, मागे आहे.
शांता लावली का सगळ्यांना फोन? झाला लावून? आणि रात्री मोहन जावा यांना फोन नाही लागला म्हणत होती ना, लावली का फोन?
हो हो झाला, सगळ्यांना फोन लावून झाला. आतोबाईसोबत पण बोलली, म्हणत होत्या त्या आधी फोन काऊन नाही लावले, उद्याचा कार्यक्रम आहे आणि आज सांगून राहिले म्हणून, अशा बोलल्या वगैरे म्हणा.
मग आज येणार आहेत का?
आता म्हटले बाबा आज सायंकाळपर्यंत या म्हणून, पण आता का माहिती येतात की नाही येत तर म्हणत तर होत्या आतोबाई की उद्याच येऊ म्हणून. आता सगळ्यांना तर सांगून झाल्या, पण माझ्या गावच्या मैत्रिणी हां माझ्या बहिणी राहिल्या सांगायच्या, त्यांना सांगून देते.
कधी? आता सांगून राहिली का? आणि सामान बिमान घ्यायचं आहे म्हणते तर मग कधी जाऊ?
हो ना, तो पण आहे. आता नाही सांगत हं. आधी सामान वगैरे घेऊन येऊन जाऊ, मग सायंकाळी जाईन.
शांता, काका घ्यायचा आहे?
काका म्हणजे आता राधाताईसाठी साडी घ्यावा लागेल हं, आणि लाडूसाठी ड्रेस घ्यावा लागेल आणि हो पाळणा घ्यावा लागेल, मामाच्या इथला पाळणा राहते.
आणि जावयासाठी जावयासाठी कपडे नाही का?
जावयासाठी पण कपडे घ्यावा लागेल ना. मी का म्हणते, राधाताईच्या सासूसाठी पण एक साडी घेऊन टाकू आणि सासऱ्यासाठी. हं, का म्हणता तुम्ही?
अं, घेऊन टाकू ना तर म्हणते तर मग राहिलीच किती? हं, राधाची जाऊ राहिली आणि धीर, त्यांच्यासाठी काऊन नाही घेऊन घेत मग?
हो ते राहिले, राधाताईचे जाऊ, दीर आणि परी, हं, तिघे जण राहिले. मग सस्ते सुस्ते पाहून घेईन साडी, नाही का? चांगला नाही वाटणार, एकत्रच आहेत म्हणतील अं, सगळ्यांसाठी घेतला आणि आम्हाला नाही घेतला, असं होईल नाही?
हो तर म्हणूनच तर ना तो घेऊन टाक, त्यांच्यासाठी पण घेऊन टाक. कालच जाऊ म्हटलं तुला, हां कपडे बिपडे घ्यायसाठी तर ऐकली नाही तू. ब्लाऊज मग ब्लाऊज कधी होईल शिवून?
अहो आणूनही घरीच ठेवावा लागला असता. हे सूर्यकांत आहे नाही ना, आज येणार आहे ते आता गावावरून. लग्नाला गेली आहे बाबा, चार पाच दिवस झाले. आजच फोन लावली होती मी, म्हटली ब्लाऊज शिवायचा आहे, कधी येते म्हटली. येतो म्हणे, अकरा बारा वाजतील म्हणे, आणून द्या म्हणे चार पाच वाजेपर्यंत शिवून देते ते, शिवून देते. आधीच बोलली होती ना मी तिला, ब्लाऊजच्या टेन्शन नका घेऊ तुम्ही, शिवून देईन म्हणाली सूर्यकांत ताई, शिवून देईल बरोबर.
हां झाली का मग तुझी तयारी? चल लवकर येऊन जाऊ.
हो हो चला चला.
अरे शांता, एक विचारायचं राहिलं माझं.
का हो?
स्वयंपाकाचा कसा करायचा म्हटलं, आचारी ठेवायचा का?
कशाला आचारी ठेवता, बारसाच आहे ना, करून घेतात आपल्या गावच्या बाया. असे किती लोक जमणार आहेत? मेन मेन रिश्तेदारांना सांगितली मी फक्त, आणि आपल्या मोहल्ल्यातले घर.
तर मग नको सांगू का आचारी?
नाही नाही, नका सांगू.
ठीक आहे, चल ना तर मग पटकन.
हो हो चला. वहिनी यांना लागला होता का फोन? हो हो लागला होता ताई फोन, बोलली मी, सांगितले उद्याच्या म्हटली बारशाचा कार्यक्रम आहे. झाला तुमच्या सासूबाईसोबत पण बोलून झाला आणि भाऊसोबत पण बोलली. मग आज येणार आहेत का सायंकाळपर्यंत? आता म्हटली मी त्यांना, आता माहीत नाही ताई येतात की नाही येत तर. लाडू झोपली का? हो वहिनी झोपली ना. अं, ताई येतो आम्ही मार्केटमधून. हो ठीक आहे ठीक आहे, करा ना तुम्ही आराम करा. अं, करते वहिनी, इकडे बाथरूमकडे चालली. हं, ठीक आहे मग.
राधा, काही पाहिजे का तुला?
नाही नाही भाऊ, काही नाही पाहिजे.
शांता, आण ना थैला बिला आण ना.
हो आणते आणते. हो इथंच लावा ना गाडी, साईडला लावा.
इकडे समोर लावतो म्हणत होतो, समोरच्या दुकानात जाऊ ना.
कशाला तर हे इकडे आहेत ना दुकानं, बघू इथूनच.
या या काकाजी, काकू या या, का पाहिजे तुम्हाला? लावा लावा तिथंच गाडी लावा. या जी काकू या या. हं, नवीन व्हेरायटीच्या साड्या आहेत आमच्याकडे, या या या. थांब ना शांता, कुठे चालली तिकडे?
हो तो दुकानदार बोलवत आहे ना, बघू ना, एवढी मोठी दुकान आहे तरी. चला.
थांब ना शांता, मोठी घाई लई, दोन मिनिट थांबू नाही शकत. बोला काकू, का पाहिजे? एक नंबर साड्या आहेत तुमच्यासाठी.
नाही नाही बाबा, माझ्यासाठी साड्या नाही पाहिजेत.
असं मग काकाजीसाठी पाहिजेत हो ना? हम्म, त्यांच्यासाठी पण छान आहेत सूट वगैरे आमच्याकडे.
नाही नाही, त्यांच्यासाठी पण नाही पाहिजेत.
असं मग मुलांसाठी पाहिजेत का? मुलांचे पण कपडे आहेत आमच्याकडे सगळ्यांचेच. एक महिन्याच्या मुलापासून तर साठ वर्षाच्या म्हाताऱ्यापर्यंतचे आमच्याकडे कपडे आहेत. ज्या व्हेरायटीचे म्हणाल त्या व्हेरायटीचे कपडे आहेत.
हे बघा दादा, आम्हाला कॉटनचे कपडे पाहिजेत हं. एक साडी पाहिजे आणि एक छोट्या मुलीचा फ्रॉक पाहिजे कॉटनचा.
हो हो, मिळेल ना, मिळेल मिळेल. छान आहेत कॉटनच्या साड्या, छान आहेत. छोट्या मुलींचे पण कपडे छान आहेत.
चला मग दाखवा ना आता.
हो चला चला. अं, साड्या इथं खालच्या फ्लोअरवरच बघा. मग मुलीचे कपडे बघायचे आहेत तर वरच्या फ्लोअरवर जावं लागेल. आणि जेंट्स जेंट्स लोकांचे कपडे आहेत की नाही? आहेत ना काका, आहेत आहेत. जेंट्स लोकांचे पण कपडे आहेत. शांत किती वेळचा गेला हा हं? साड्या आणायसाठी? नवीन माल आला म्हणे आणि साड्या आणायला जा गेला, याच आहे इथं बसवून दिला आपल्याला.
हो जी बाबा, कपडे दाखवणारा ना गोष्टाळाच दिसते मला तर, मार गोष्ट सांगते.
आधीच म्हटलं तुला तिकडे दुसऱ्या दुकानामध्ये जाऊ, तर तू ऐकली नाही, इकडे आली.
हो तर हेही काही कमी लहान दुकान आहे का? केवढी मोठी दुकान आहे, सगळ्यांचे कपडे इथं मिळून राहिले. आता एक दोन साड्या इथल्या दाखवल्या, पसंत नाही आल्या आपल्याला. आता नवीन माल आला म्हणे तर गेला आहे ना, आता बघतपर्यंत वेळ लागतेच, येईल येईल. मी का म्हणते, तुम्ही एक काम करता का, तुम्ही भाऊंसाठी कपडे घेऊन घ्या आणि जावयाचे भाऊ गोवर्धन भाऊ त्यांच्यासाठी पण घ्या आणि मामाजीसाठी घेऊन घ्या. हां, मी इकडे बघते तीन साड्या. साड्या घेऊन झाल्या की मग लाडूचे कपडे बघते, म्हणजे कसं मग पटकन होईल. माझ्या साड्या घेतपर्यंत तुमचे कपडे पण होऊन जातील घेऊन.
हो तर का घ्यायचं आहे? पॅन्ट शर्ट घ्यायचं आहे हां की कुर्ता पायजमा घ्यायचा आहे, का घ्यायचं आहे?
ओ मामाजींसाठी कुर्ता ना पायजामा घ्या आणि भाऊसाठी आणि त्यांच्या भावासाठी जीन्स पॅन्ट घ्या. कसे म्हणतात?
माझा का विचार होता जावयांसाठी पण कुर्ता पायजमाच घ्यायचा, हां थोडा चांगला घ्यायचा, आणि त्यांच्या भावासाठी पण कुर्ता पायजमाच घ्यायचा, असा विचार होता माझा.
तर घ्या ना, तर मग घ्या, ते कार्यक्रमामध्ये कामात येतात कुर्ता पायजामा. आता तसेही लग्न सीझन सुरू आहे तर कुर्ते पायजामेच घालतात.
आला आला तू साड्या घेऊन आला. किती वेळ लावले भाऊ तुम्ही साड्या आणायला? अजी काकाजी, कसा गट्टा खुलायला वेळ लागतो ना, आता नवीन माल आलेला आहे तर वेगवेगळा गट्टा पाहावा लागते, त्याच्यामुळे उशीर लागला. माफी मागतो माफी मागतो. आता बघा मी तुमच्यासाठी शॅम्पलचा माल आणलो. हां, प्रत्येक म्हणजे पाच सहा आयटम आणलो, त्याच्यामध्ये तुम्हाला न्यू पाच पाच कलर पण मिळतील. असं असं एक एकच आणलं ना तू तर? हां, पाच साड्या आणल्या तर एक एकच आणलं. हो तर दाखवायसाठी आणलो मी, दाखवायसाठी आणलो तुम्हाला. इथून तुम्हाला कोणती साडी आवडते ते सांगा मला, त्याच्यामधले तुम्हाला मी कलर दाखवतो. अजून एवढाच वेळ लागेल ना जायसाठी? नाही नाही, आता सगळे काढून झाले वेगवेगळे गट्टे. मी का म्हणतो, तू दाखव भाऊ यांना, अं, आणि मला ना अं, जेंट्सचे कपडे दाखव, कुर्ता पायजामा मग ते दाखव मला. अजय आता बघून घ्या ना, ह्या साड्याच बघा तुम्ही, मग अं, कुर्ता पायजामा बघाल. नाही नाही भाऊ, आता खूप उशीर झाला इथंच. हां, हे शांता पाहते साड्या आणि मी कुर्ता पायजामा पाहतो. नसतील तुमच्या दुकानात तर सांगा, मी दुसऱ्या दुकानामध्ये जातो. नाही नाही काकाजी, आहेत ना आमच्या दुकानामध्ये कुर्ता पायजामा, जीन्स पॅन्ट, जसे म्हणाल तसे कपडे आहेत. तुम्ही ना सेकंड फ्लोअरवर जा, तिथं आहेत जेंट्सचे कपडे. मी काकूंना साड्या दाखवतो. बघा काकू, तुम्ही ह्या साड्या बघा, कोणत्या आवडल्या ते सांगा तुम्ही. त्याच्यामधले तुम्हाला पीस आणून दाखवतो अजून. वेगवेगळे कलरचे छान छान पीस आहेत.
हो बघत आहे बघत आहे.
असेच पाहिजेत होते ना कॉटनच्या साड्या तुम्हाला?
हो हो अशाच पाहिजेत होत्या.
शांता, तीन साड्या घ्यायच्या आहेत तर कॉटनच्याच घेते की दुसऱ्या घेते?
अहो काटनच्याच घेते ना, कशाला दुसऱ्या पाहू अजून, कशाला भेदभाव करू हं?
असं म्हणजे तीन साड्या पाहिजेत का?
हो हो तीन साड्या पाहिजेत. यांच्यामध्ये असतील अजून तर दाखवा ना साड्या.
अं, का बरं काकू, यांच्यातल्या आवडल्या नाही का तुम्हाला?
आता याच्यामधून एक ठेवते म्हणून म्हटली, अजून दाखवा साड्या.
असं असं आणतो आणतो. अं, चला काका, तुम्हाला सांगतो मी, तिथं जा तुम्ही, एका मुलाला पाठवतो मी तुमच्याकडे. अं, तो दाखवेल तुम्हाला, छान कपडे दाखवेल. कुर्ता पायजामा पाहिजेत ना तुम्हाला? पण तीन पाहिजेत का? हो हो, तीन कुर्ते पायजामे पाहिजेत. असं चला मग. शांता लवकर कर हा.
हो ना जी, आता साड्या बघायला आली का भाजीपाला घ्यायला आली, लवकर कर म्हणतात.
अरे पक्या पक्या, इकडे इकडे. अहो काका या ना. हो आलो आलो.
काय आहे दादा?
पक्या, यांना तू चांगले चांगले कुर्ते पायजामे दाखव हा.
हो चला काका.
हो बाबा, कोणती ठेवू? हं, दिमाग काम करत नाही आहे, सगळं कन्फ्यूज होते माणूस. साड्या बघितल्यानंतर कन्फ्यूज होऊन जाते. आता पिवळी पण छान आहे, गुलाबी पण छान आहे, निळी साडी पण छान आहे. कोणती साडी ठेवावा काही समजून नाही राहिले. मला तर ही पिवळी साडी खूपच आवडली. मस्त काठ हिरवा आहे आणि पिवळी आतमधून आहे. इथली एक ठेवूनच देते, मग आणते ना अजून बघते तिथल्या दोन साड्या. खरंच बापा, साड्या घ्यायला आला ना की दिमाग कामच करत नाही. हे घेऊ की ते घेऊ काही समजतच नाही, मन भटकत राहते. ही पिवळी साडी बाजूला करून ठेवते, नाहीतर एक काम करते मग, या साडीमध्ये कलर आहे म्हणत आहेत ना, दाखव म्हणते, तिथूनच मग अजून दोन साड्या काढून घेते बस.